नमस्कार, आज मी तुम्हाला दाखवणार आहे शुद्ध साजूक तूप कसं बनवायचं. ही मलाई आमच्या म्हशीच्या दुधाची काढलेली आहे. ही साधारणतः पाच दिवसाची मलाई आहे. आमचं दूध प्युअर असते म्हणून इतकी मलाई निघणं शक्य आहे. तर तुमचं दुधामध्ये जर भेसळ असेल तर एवढी मलाई नाही निघत हो. मग आता मी हे छानपैकी मिक्सरमध्ये फिरून घेतली सगळी पै मलाई. आता तुम्ही बघू शकता हा छान लोणी तयार झाला आहे. मी काय करते, जशी मलाई ठेवते ना त्यामध्ये थोडं थोडं दही टाकत राहते. त्यामुळे काय होते ना, हे जे दूध निघते ना ह्याचं मी याची कढी बनवू शकते, ते वाया नाही जात. काही काही लोकं ह्या पाण्यातून कणिक भिजवून पोळ्या पण करतात, पण मला याची छान घट्ट कढी आवडते. तुम्ही बघू शकता किती लोणी तयार झाला आहे. यालाच बटरसुद्धा म्हणतात. हे म्हशीचं दूध असल्यामुळं याचं पांढरं लोणी तयार झालं आहे. हेच जर का गाईचं असतं तर पिवळं असतं. जर तुम्हाला पिवळं बटर आवडत असेल तर ह्यात थोडी हळद टाकून तुम्ही बटर तयार करू शकता. आता आपण बघू शकतो मी हे एकदम मंद मंद आचेवर तपवायला ठेवलं. बघू शकता आता पाच दहा मिनिटांनी हे असं झालं आहे. यामध्ये थोडे थोडे तुम्हाला दाणे दिसू शकतात. जोपर्यंत हे पूर्ण जात नाही तोपर्यंत दूध झालेलं नाही. बघू शकता, हे बघा आता छान आपलं साजूक तूप तयार झालं आहे. ह्या प्रक्रियेला जवळपास पंधरा ते वीस मिनिट लागले. हो, आता मी हे छानपैकी गाळून घेतलंय. आमच्याकडे तर तूप बाराशे रुपये किलो आहे, तर शक्यच नाही एवढं महागीचं तूप आणून खाणे, म्हणून आम्ही घरीच बनवतो जेवढं मलाई निघली. हा साधारणतः एक पावचा डब्बा आहे, हा थोडा कमी भरला आहे. जवळपास दोनशे ग्राम तूप तयार.